जुन्या काळ्या मसाल्याला नवीन काळा मसाला कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली. त्यानंतर एक वाटी लसूण सोलून घेतला आणि तोही तेलामध्ये चांगला लालसर रंगाचा होईपर्यंत तळून घेतला. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि तो बारीक चिरलेला कांदा कढईमध्ये थोडंसं तेल घालून छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून किंवा तळून घेतला. त्यानंतर बघा, हा काळा मसाला जुना आहे, त्याचा कलर पण गेलेला आहे, एकदम पांढरा वाटतोय आणि चव पण दिना झाली, त्याच्यामुळे हा नवीन मसाला छान असा तयार होतो. मग हे सर्व साहित्य थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि कांदा घालून घ्यायचा आणि बारीक करून घ्यायचं. ही बारीक केलेली पेस्ट ह्या काळ्या मसाल्यामध्ये घालून मिक्स करायची. चमच्यानं चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची. चमच्यानं ही पेस्ट मिक्स होत नाही, त्यामुळे थोडा थोडा मसाला घे घेऊन मिक्सरला फिरवून घ्यायचा, म्हणजे सर्व आपण जो मसाला तयार केला आहे तो मिक्स होतो आणि कलर पण छान येतो आणि ह्याच्या भाज्या पण खूप टेस्टी लागतात. कलर पण ह्या मसाल्याला बघा एकदम चांगल्या प्रकारे आलेला आहे. असा हा आपला जुना एकदम बेचव झालेला काळा मसाला टेस्टी तयार झाला आहे. असेच छान छान आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.